निवडणुकीचा आला जमाना, मानासाठी खटपट नाना. जो तो म्हणतो मला मत द्या ना हो, मी उभा, मी उभा, मी उभा, मी उभा. निवडणुकीचा आला जमाना, मानासाठी खटपट नाना. जो तो म्हणतो मला मत द्या ना हो, मी उभा, मी उभा, मी उभा, मी उभा. मतदान मागण्यासाठी घरोघरी फिरतो, मतदान मागण्यासाठी घरोघरी फिरतो. असं करील तसं करील खोटी साक्ष भरतो, असं करील तसं करील खोटी साक्ष भरतो. सांगतो लोकांना करील सुधारणा, सांगतो लोकांना करील सुधारणा, जर पुढारी होईल गावाचा. निवडणुकीचा आला जमाना, मानासाठी खटपट नाना. जो तो म्हणतो मला मत द्या ना हो, मी उभा, मी उभा, मी उभा, मी उभा. निवडून आल्यावर पिकणी फोडी, निवडून आल्यावर पिकणी फोडी. कोणाचा दसरा कोणाची दिवाळी, कोणाचा दसरा कोणाची दिवाळी. हातात सत्ता खिशात भत्ता, हातात सत्ता खिशात भत्ता. पूर्वीच्या बदलल्या भावना. निवडणुकीचा आला जमाना, मानासाठी खटपट नाना. जो तो म्हणतो मला मत द्या ना हो, मी उभा, मी उभा, मी उभा, मी उभा. नवा पुढारी नवा नवा कायदा, नवा पुढारी हा नवा नवा कायदा. मोठे मोठे लोक घेती त्याच करून फायदा, मोठे मोठे लोक घेती त्याच करून फायदा. हातावर भाकरी जो करतो चाकरी, हातावर भाकरी जो करतो चाकरी, त्याची हात कुणी घेईना. निवडणुकीचा आला जमाना, मानासाठी खटपट नाना. जो तो म्हणतो मला मत द्या ना हो, मी उभा, मी उभा, मी उभा, मी उभा. निवडणुकीचा आला जमाना, मानासाठी खटपट नाना. जो तो म्हणतो मला मत द्या ना हो, मी उभा, मी उभा, मी उभा, मी उभा, मी उभा, मी उभा.